आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पुढच्या शैक्षणिक वर्षापासून सीबीएसईच्या 10वीच्या परीक्षा वर्षातून दोन वेळा होतील. पहिली परीक्षा फेब्रुवारीत होईल. ही परीक्षा देणं विद्यार्थ्यांना बंधनकारक असेल. या परीक्षेचा निकाल एप्रिलमध्ये जाहीर होईल. या निकालानंतर कुठल्याही 3 विषयातल्या गुणांमध्ये सुधारणा करायची असेल तर विद्यार्थ्यांना मेमध्ये होणारी परीक्षा द्यावी लागेल. तिचा निकाल जून महिन्यात जाहीर होईल. दोन्ही परीक्षांमधून या तिन्ही विषयांच्या गुणांपैकी ज्यावेळी सर्वाधिक गुण असतील ते गृहीत धरले जातील असं सीबीएसईनं कळवलं आहे. बोर्डाची परीक्षा दोन वेळा होणार असली तरी अंतर्गत परीक्षा मात्र एकाच वेळी होईल. शालार्थ आयडी घोटाळा प्रकरणात आणखी एका संस्थाचालकाला अटक करण्यात आली आहे. ओंकार अंजीकर अटक करण्यात आलेल्या संस्थाचालकाचं नाव आहे. बनावट शालार्थ आयडी घोटाळा प्रकरणात आर्थिक देवाणघेवाण केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. अंजीकर यांची शांतिनिकेतन शिक्षण संस्था आहे. बनावट आयडी तयार करून 18 शिक्षकांची नियुक्ती करण्यात आल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. गुरुवार दिनांक 26 जून रोजी नागपूर शहरातील महाल विभागाअंतर्गत येणाऱ्या तुळशीबाग उपविभागातील 11 केव्ही न्यू इंग्लिश आणि 11 केव्ही घाटरोड या दोन वीज वाहिन्यांवरील भागात सकाळी वीज पुरवठा बंद राहणार आहे. वितरण रोहित्राच्या भूमिगत केबल्स जोडणी तसंच आवश्यक देखभाल आणि दुरुस्तीच्या कामांसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. उद्या 26 जून रोजी जागतिक स्तरावर आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगानं नागपूर शहर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन थंडर 2025 अंतर्गत अंमली पदार्थ विरोधी सप्ताह 20 जून ते 26 जून राबवण्यात येत आहे. सहपोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त महक स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशपेठ पोलीस ठाणे परिसरातून आज या संदर्भात एक रॅली काढण्यात आली. हवामान. येत्या काही तासात विदर्भातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ येण्याची शक्यता आहे. तर अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता नागपूरच्या हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10:58 ऐकू शकाल. नमस्कार.